नमस्कार मित्रांनो मी उदय लण पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती शेतीमित्र व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो थमनेल पाहितलं टायटल वाचलं होय मित्रांनो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये दे सोयाबीन विकावं किंमत थांबावं होय मित्रांनो हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर चार हजार सहाशे आता देशांतर्गत बाजारामध्ये दे सोयाबीन विकाव किमत थांबाव हा सवाल तुमच्या मनातला आहे हा सवाल माझ्या मनातला आहे आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर चार हजार सहाशेच्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं मग थांबाव या प्रश्नाचा चूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा यामुळे येणारा या प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो तर बघा मित्रांनो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर चार हजार सहाशेच्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं किमान थांबावं या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा भाव कसा आहे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि या सर्वांचा एकत्रित परिणाम आता भविष्यात सोयाबीनच्या भावावरती कसा होणार आणि यामुळे आपण चार हजार सहाशेच्या भावावर सोयाबीन विकावा अथवा विकू नये या प्रश्नाचं घेऊयात उत्तर बघा मित्रांनो भविष्याचा वेध घेतला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या सोयाबीनची बाजार साडे अकरा ते बारा डॉलर प्रतिभूषेच्या दरम्यान दिसत आहे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा साडेतीन वर्षाच्या निचांकी स्तरावरती दिसत आहे येत्या दोन आठवड्यामध्ये आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावात जास्त तेजी आणि मंदी दिसणार नाही याचा अर्थ देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढणार अथवा घटणार नाही म्हणून लक्षात घ्या की सोयाबीनचं भविष्य जास्त उज्ज्वल नाही म्हणून ज्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनचा बाजार भाव हा सध्या चार हजार सहाशे पार अथवा चार आठ दिवसात चार हजार सहाशे पार गेला की इथं पन्नास टक्के सोयाबीनची विक्री करा आणि शिल्लक राहिलेलं पन्नास टक्के सोयाबीन हे चार हजार आठशेच्या चा भावावर विक्री करा कारण या ठिकाणी लक्षात ठेवा की भविष्यात सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता अलीकडच्या काळात दिसत नाही म्हणून जर आपण इथून पुढे टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री केली तर आपला होईल या ठिकाणी शंभर टक्के फायदा मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये दे काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा यामुळे येणारा या प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कस्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार